हदगावच्या शिल्पा क्लिनिकचा 50वा वर्धापन दिन उत्साहात साजरा. हदगाव शहरातील डॉक्टर पृथ्वीराज घनाते यांच्या शिल्पा क्लिनिकला नुकतेच 50 वर्ष पूर्ण झाले असून रुग्णांची अखंड सेवा करत आज 51व्या वर्षात हे रुग्णालय पदार्पण करत आहे. आपल्या आई वडिलांच्या प्रतिमेच पूजन करून पुष्पहार अर्पण करून आज रुग्णालयात छोटेखानी कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. या निमित्ताने आज ज्येष्ठ नागरिकांची रुग्णांची मोफत तपासणी करण्यात आली. याला चांगला प्रतिसाद मिळाला आहे. डॉक्टर घनाते यांनी रुग्णांची सेवा करताना एखाद्या रुग्णांस जर गरज असेल तरच त्यास नांदेडला पाठवायचे. अनेक रुग्णाला त्यांनी इथेच बरे करून आजार मुक्त केले आहे हे येथे विशेष उल्लेखनीय आहे. डॉक्टर यांनी लिहून दिलेलीच औषधीच रुग्णाने मेडिकलमधून घ्यावी. एखाद्या रुग्णाची औषधी दुसऱ्या रुग्णाने आजार सारखं वाटत असला तरी मनाने घेऊ नये, तब्येत तपासूनच औषधी घ्यावी असा त्यांचा कटांक्ष असे आज अनेक मान्यवरांनी डॉक्टर पृथ्वीराज घनाते यांची भेट घेऊन रुग्णांची सेवा करण्यासाठी त्यांना उत्तम आरोग्य व दीर्घायुष्य लाभो यासाठी शुभेच्छा दिल्या आहेत.
आज से पहले, आज से ज्यादा, आज से पहले, आज से ज्यादा खुशी आज तक नहीं मिली इतनी सुहानी, ऐसी मीठी, इतनी सुहानी, ऐसी मीठी घड़ी आज तक नहीं मिली आज से पहले.
जब कोई मुश्किल पड़ जाए, तुम देना साथ मेरा ओ हमनवा.
आमच्या दवाखान्याला शुभारंभ करून 50 वर्ष पूर्ण झालेली आहे. हे सर्व आमच्या आईवडिलाच्या आशीर्वादाने आणि सर्वांच्या सहकार्याने आम्ही करू शकलो आणि त्यात मला जास्तीत जास्त देवावर विश्वास आहे. त्यामुळे देवाच्या कृपेनं हे आमचं सर्व कार्य संपूर्ण झालं आणि कधी आम्हाला कोणतीही अडचण आली नाही. देवाने प्रत्येक वेळी साथ दिली, हीच अशीच देव ही देवाचरणी प्रार्थना.
मैं कब से तरस रहा था, मेरे आंगन में कोई खेले, नन्ही सी हंसी के बदले मेरी सारी दुनिया ले ले. तेरे संग झूल रहा है
मेरी बाहों में जग सारा, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। तुझे सूरज कहूँ या चंदा, तुझे दीप कहूँ या तारा, मेरा नाम करेगा रोशन, जग में मेरा राज दुलारा। आज उंगली थाम के तेरी तुझे मैं चलना सिखलाऊं, कल हाथ पकड़ना मेरा जब मैं बूढ़ा हो जाऊं।